2019 निवडणुकांच्या तोंडावर शरद पवारांनी सभांचा धडाका लावला आणि साताऱ्यातल्या त्यांच्या सभेला मुसळधार पावसानं पण हजेरी लावली. शरद पवार पावसात भिजले आणि इकडं राजकारणाची पार दिशाच बदलली. शरद पवारांची पावसातली सभा एक लँडमार्क घटना ठरली, ज्यामुळे साताऱ्याचं सगळं राजकारण बदललं आणि उदयनराजे भोसलेंच्या राजकारणाला याचा सगळ्यात जबर फटका बसला. आता लोकसभेचे पडघम वाजायला सुरुवात झाली आणि महाराष्ट्रातला एकूण एक मतदारसंघ ढवळून निघालाय. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहास काही मतदारसंघातल्या निवडणुका या कायम लक्षात राहतील. त्यातलीच एक निवडणूक होती साताऱ्यातली. साताऱ्यात 2019ला इतकी उलथापालथ झाली की साताऱ्यातलं सगळं राजकारण त्यामुळं ढवळून निघालं. 2019ला राष्ट्रवादीच्या तिकिटाकडनं खासदार झालेल्या उदयनराजे भोसलेंनी देवेंद्र फडणवीसांच्या आग्रहास्तव भाजपमध्ये प्रवेश केला आणि पुन्हा एकदा मिळालेल्या खासदारकीचा राजीनामा देऊन ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले. पण इथं पवारांनी फासे फिरवले आणि पवारांच्या पावसातल्या एका सभेमुळे उदयनराजेंचा पराभव झाला. या पराभवाचा शल्य अजूनही कुठंतरी उदयनराजेंच्या मनात आहे आणि म्हणूनच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे पुन्हा एकदा रिंगणात उतरू शकतात. पण उदयनराजे जर का लोकसभेच्या रिंगणात उतरले तर ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार? उदयनराजे निवडणुकीसाठी भाजप सोडणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजितदादा पवार उदयनराजेंना राष्ट्रवादीकडून सातारा लोकसभा मतदारसंघात तिकीट देणार का? प्रश्न अनेक आहेत आणि याची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. 2019चा पराभव हा उदयनराजेंच्या मनात नक्कीच सल ठेवणारा होता. या पराभवाची परतफेड करण्यासाठी उदयनराजेही तयार आहेत. पण महायुतीमध्ये आता जो जागा वाटपाचा घोळ सुरू आहे त्यामुळे साताऱ्यातली लोकसभेची जागा ही नक्की कोणाकडे जाणार याबाबत अजूनही निर्णय झालेला नाही. अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, त्यावेळेला हा प्रश्न कदाचित सुटू शकतो. पण त्याआधी आपण साताऱ्यातल्या लोकसभेच्या जागांचं गणित काय ते समजून घेऊ. आता सातारा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी उदयनराजे भोसलेंचा पर्यायानं भाजप पक्षाचा पराभव करून ही जागा जिंकली. आता शरद पवार गटाकडून श्रीनिवास पाटील हे निवडणूक लढवण्यास फारसे इच्छुक नसल्याचं कळतं. पण श्रीनिवास पाटील इच्छुक नसले तरी त्यांचा मुलगा सारंग पाटील यांना पक्षानं उमेदवारी द्यावी असा त्यांचा सूर आहे. कदाचित तो मान्य होणार नाही आणि त्यामुळे शरद पवार गटाकडून सातारा लोकसभेचा उमेदवार अजून ठरलेला नाही. दुसरीकडे महायुतीत अजित पवार गटाकडे आता सातारा लोकसभेची जागा आहे, पण अजित पवार गटाकडेही या संदर्भात कुठलाही प्रबळ उमेदवार नाही. तिथले सध्याचे आमदार मकरंद पाटील यांचे भाऊ नितीन पाटील यांचं नाव लोकसभा खासदारकीसाठी चर्चेत आहे, पण त्यांच्याकडनं मात्र लोकसभेची फारशी तयारी सुरू नसल्याचं चित्र आहे. महायुतीचाच घटक पक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेनं या मतदारसंघावर दावा केलाय.
शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी मागणी केलेली आहे. पुरुषोत्तम जाधव याआधीही उदयनराजे यांच्या विरुद्ध निवडणुका लढलेले आहेत आणि तिथं मोठी मतही त्यांनी घेतली होती. त्यामुळं महायुतीतलेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष साताऱ्यातनं निवडणूक लढवण्यासाठी आग्रही असतानाच भाजपमधून सुद्धा उदयनराजे ही निवडणूक लढवण्यासाठी आपली इच्छा व्यक्त करताना दिसतात. फडणवीसांनी नुकताच सातारा दौरा केला. यावेळेला ते उदयनराजे भोसले यांचे जलमंदिर या राजवाड्यात आवर्जून गेले. उदयनराजे भोसले यांच्या मातोश्रींचे त्यांनी आवर्जून आशीर्वादही घेतले. फडणवीसांच्या या भेटीमुळे उदयनराजे हे सुद्धा निवडणूक लढवणार असं वातावरण काही काळ निर्माण झालं. मात्र फडणवीसांनी अजून तरी कुठलं अधिकृत भाष्य याबाबत केलेलं नाही. त्यामुळे या सगळ्या राजकीय घटनांचे अर्थ प्रत्येकानं आपापल्या परीनं लावले. म्हणून त्यांनी कुठंतरी हे मान्य केलं की कदाचित साताऱ्याची लोकसभेची जागा ही भाजपकडे न जाता ती अजित पवारांकडे जाऊ शकते. असं जर का झालं आणि उदयनराजे भोसले यांना जर का निवडणूक लढवायची असेल तर ते कदाचित कदाचित अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून राष्ट्रवादीच्या तिकिटावर लोकसभेची जागा लढवतील. मात्र अजित पवार हे उदयनराजे भोसले यांना तिकीट देणार का याबाबत साशंकता आहे. कारण अजित पवार आणि उदयनराजे भोसले यांच्यात फार काही सुसंवाद नव्हता. अजित पवार साताऱ्याचे पालकमंत्री असताना दोघांचे अनेक वेळा बिनसलं होतं. पण राजकारणात वितुष्ट हे कायमचं टिकत नाही असं म्हणतात आणि त्यामुळे राजकीय फायद्यासाठी हा वाद मिटवून दोघंही एकत्र येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम आहे. तेव्हा अनेक ठिकाणी उमेदवारांची अदलाबदली करून एकमेकांच्या तिकिटावर ही निवडणूक लढवली जाऊ शकते. शिरूरमध्ये पण याचं उदाहरण तुम्ही बघितलं की राष्ट्रवादीची जागा जरी असली तरी आढळराव राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे आता लक्ष लागलंय ते उदयनराजे ही निवडणूक लढवणार का याकडे. पण उदयनराजे लोकसभेच्या रिंगणात उतरतील का? उतरले तरी त्यांना जिंकणं सोपं जाईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.